मित्रांनो, आजच्या विंग मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, काय नाव आहे त्याचं?
मानसिंगराव उदयसिंगराव गायकवाड. बैलाचं नाव लक्ष्या. उदय साखर कारखाना चेअरमन, सुपात्रे बांबोडे सोनोडे.
आज कुणासोबत पळालो?
घरची गाडी हिटलर आणि लक्ष्या. घरची गाडी पळाली.
आता ही घरचं नियोजन कमी बघायला भेटतं आणि गुलाल पण भेटत नाही घरचं नियोजन केल्यावर कधी कधी. आज कसा काय गुलाल भेटला?
नाही, आम्ही परवा चोराळे ह्याला सोंडोली मैदान आम्ही घरची गाडी आणली. तो पलीकडला राणा आणि हे तिथं जरा प्रतिसाद म्हणजे चांगला जरा हे मिळाला जरा प्रतिसाद त्याच्याकडून. त्याच्यामुळे म्हटलं आता जरा घरची गाडी हाणून बघूया. तर आज चांगलं नियोजन झालं. गाडी फायनलला राहिली.
या गाडीचा आधी फेर वगैरे मारलेल का तुम्ही?
नाही, पहिलेच म्हणजे आणल्या ती आता 4 दिवसापूर्वी नवीन खरेदी झालेली आहे हिटलर. त्याच्यामुळे आज म्हटलं घरचीच गाडी हाणून बघूया. आता मागची 2 मैदान केलते आम्ही टॉपच्या बैला संघ, टिटवी परत फडकेंचा सर्जा वगैरे घातलेले. ते जरा सेमीला जरा हे झालं.
आता किती दिवसातून आज गुलाल भेटलाय?
8 दिवसात.
8 दिवसात परत हा दुसरा गुलाल. परत घरची गाडी.
घरची गाडी.
ह्याच्या आधी कुठं ही गाडी पळाली?
सोंडोलीला घरची गाडी ती ओपनला पळालेली. हेच ड्रायव्हर आपले विजू ड्रायव्हर आहे ते, ह्यांनी गाडी आणलेली परवा सुद्धा.
विजू ड्रायव्हर आहे ती. मित्रांनो, ड्रायव्हरसनी विचारूया, कारण सगळ्यात जास्त जवळ न बघणार असते ड्रायव्हर. ड्रायव्हर, आज गाडी कशी पळाली?
गाडी मस्त पळाली.
काय वैशिष्ट्य काय ह्या जोडीचं जाणवलं? कारण घरची त्यांनी साज आज पळावलाय आणि आज गुलालाचा मानकरी. नंबर किती होद्या, 5 होद्या, 4 होद्या, पण गुलाल महत्वाचा आहे आत्ताच्या घडीला.
होय, नाही चांगली गाडी पळाली. बैल आपला चांगला पळाला उजवीनं. चांगली गाडी पळाली. गुलाल दिला आपला बस. <clears throat> एवढं लांब आम्ही इथं आलो, गुलाल झाला आम्हाला एवढंच बाबा पाहिजे. गुलाल अंगाला लागला बस. नंबरात काय किती बी नंबर होऊन दे, 5 होऊन दे नाही 6 होऊन दे, त्याचा काय विषय नाही. गाडी चांगली पळाली.
म्हणजे काय सहकार्य काय असतं की बाबा मी मैदानात आलो की ह्या ह्या गोष्टी करतो?
मैदानाला आलो की आम्ही बैलाला सोडणे, सुट्टीला बैलाबरोबर उभा राहणे, बैलाचा कासरा धरणे. काय असं आपल्यात हे नाही की म्हणजे बैलाला पाणी देऊन डोक्याला टापर बांधावी आणि नंतर आपण बैल सोडावा, तसं आमचं काही सुद्धा नाही. हातात कासरा घेतला, बैल सोडला, गेलो मैदानात.
पण आता ह्या सगळ्या जुन्या पद्धती आहेत ना, त्या सगळ्या प्रथा पाळायला लागते त्या. कारण जे जुनी लोक आहेत का नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस डोक्याला टापर असेल की बाबा छकड्याला हात लावायचा किंवा बैलाच्या कासऱ्याला हात लावायचा, त्यावेळेस ते वेगळ्याच म्हणजे काहीतरी त्याचं तथ्य असायचं, त्यावेळेसच ती प्रथा त्यांनी चालू केलेली.
नाही, प्रथा केलेली आहे बरोबर आहे. आज तर बघितलं, आज तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघा, तुम्ही डोक्याला टापर नाही, पायात बूट आहे, मागून छकडा पण आम्ही तसाच उचलला. म्हणजे प्रथा पाळणारी पाळतात, न पाळणारी पण तशीच असतात. तसं म्हणजे असं पाळावीच असं काही हे नाही.
आता किती वर्ष झाले ह्या नादात आहे?
गेली 5 ते 6 वर्ष झालं आहे नादामध्ये आहे.
आता 5 ते 6 वर्ष तुम्ही सांगितलं, आता बैलगाडी क्षेत्र आता चालू झालं 2 वर्षापूर्वी. आत्ताच्या ह्या नादात आणि त्या नादात पाहिल्या काय फरक काय जाणवला?
नाही, पहिला नाद पिन म्हणजे असा हे नव्हता, पण आता जे नियम केलेत त्यात गरीबाला पण न्याय मिळतोय. नियम केलेत कमिटीने, त्यात गरीबाला पण न्याय मिळतोय आता. पहिल्यासारखं असं नाही की गाडी पुढे गेली, झेंडा पडला. आता सगळ्यांनाच नियम सारखे झालेत, त्यामुळे आता कोणाला काही प्रॉब्लेम येत नाही.
आता ज्यावेळेस आज गुलाल भेटला, आज आनंद आहे. मैदानात येत असता आणि खर्च करत असता तुम्ही मैदानात 8-10 हजार रुपये एका मैदानात खर्च असतो, सगळ्यांनाच माहित आहे. अपयश मिळत असतं त्यावेळेस काय शिकाय काय भेटतं?
नाही, शिकाय म्हणजे असं काही हे नाही, आपणाला वाटतंय हुरहुर असते की घरातून म्हणजे गेलोय म्हटलं तर गुलाल आपणाला नंबराची अपेक्षा नाही. 1 ते 10 मध्ये कुठं पण आपल्याला गुलाल लागू दे हीच अपेक्षा असते आपली. मन खुश एकदम भरून जातं गुलाल लागल्यानंतर.
म्हणजे असं वाटत नाही की बाबा आत्ता अपयश आले का, असं कधीतरी कुठलं तरी मनात असे एक 1% तरी पर्सेंट ही असते की बाबा ह्या मैदानात नाही, पुढच्या मैदानात गुलाल होईल?
असं भरपूर वेळा झालेलं आहे, मैदानात गुलाल नाही आणि परत गेलोय. आता आम्हाला हळूहळू यश मिळायला लागलंय. एवढ्या वर्षी आम्ही 2 वर्षानंतर आम्हाला गुलाल चालू झालेत.
2 वर्षानंतर आम्हाला
आम्ही सेकंदला नंबर करतोय, आमच्या इकडे सेकंदचं मैदान चालू असतंय, सेकंदला नंबर करतोय, पण फायनलला आम्हाला कधी यश येत नव्हतं. आता या 2 वर्षामध्ये कुठेतरी नंबर होऊन कुठे कुठेतरी नंबर फायनलला होऊन आता आम्ही गुलालात खेळायला लागलोय. हीच 2 वर्ष
या क्षेत्रात यासाठी आम्हाला 2 वर्ष अनुभव आम्हाला घ्यायला लागला आत्तापर्यंत यायसाठी. आत्ता मला हा गुलाल घ्यावा लागला 2 वर्षानंतर.
आता काय अनुभव घेतले, काय सांगायचं?
अनुभव म्हणजे कसे सुट्टी असते, म्हणजे काय, म्हणजे बाकीचा हे सुट्टी मेकर काय करतात, बैले कशी सोडतात, हे 2 वर्षानंतर आम्हाला आता समजायला लागलं की असं असं खेळायला लागतं या क्षेत्रात. गाड्या कशा नोंद करायच्या, कुठली गाडी कशी पळणार, कोण आहे गटामध्ये, ड्रायव्हरनं कुठं काय केलं पाहिजे, असं हे म्हणजे हे आत्ता समजायला लागलं आम्हाला.
म्हणजे जर ह्यातलं सगळं नॉलेज आलं आणि जर बैल पण त्या क्वालिटीचे असेल तर यश भेटणार.
100% <laughs> यश हे 100% भेटणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैरं होणं महत्त्वाचं आहे. आम्ही पण आता आमचा पण म्हणजे साहेब आहेत ते आमचं उदय साखर कारखाना चेअरमन आहेत. म्हणजे कसं आहे, पैशाचं काय आम्हाला कमी नाही, फक्त काय आहे नाव झालं पाहिजे आमचं. आणि नाव काय पैसे देऊन काय होत नाही, त्याला पळावं लागते. त्यासाठी पैरं होणं महत्त्वाचं आहे. पैरं म्हणून आम्ही काय केलं, आता ही घरची परवा पळवली म्हणून आम्हाला जर प्रसिद्ध ह्यांचा चांगला दिला म्हणून आम्ही घरची गाडी आज आणली, तर आज परत गुलाल झाला आमचा. 10 दिवस.
चालतंय, पुढच्या तुमच्या गुलालासाठी फायनलसाठी शुभेच्छा करूया, असाच तुम्हाला यश भेटेल. धन्यवाद.